कुलस्वामिनी तुळजाभवानी. भारताच्या एकावन्न प्रमुख शक्तिपीठांपैकी महाराष्ट्राचे आराध्य दैवत मानली जाणारी तुळजाभवानी त्यातील एक देवी आहे. महाराष्ट्रामध्ये देवींची एकूण साडेतीन पीठे आहेत. त्यातील एक श्रेष्ठ पीठ आहे. हे मंदिर बालाघाट डोंगराच्या एका पठारावर वसले आहे. छत्रपती शिवाजीराजे यांच्या भोसले घराण्याची कुलस्वामिनी असल्यामुळे तिला संपूर्ण महाराष्ट्राच्या कुलस्वामिनीचा मान मिळाला आहे. मुख्य मंदिरामध्ये जाण्यासाठी सुमारे नव्वद पायऱ्या दोन टप्प्यांनी उतराव्या लागतात. पहिल्या टप्प्याच्या डाव्या हाताला कल्लोळी तीर्थ आहे, तर उजव्या हाताला गोमुख तीर्थ आहे. दुसऱ्या टप्प्याच्या पायऱ्या उतरून गेल्यावर तुळजाभवानीच्या मुख्य मंदिर मंदिराचा प्राकार दिसू लागतो. तेथे एक मोठे होमकुंड असून त्यासमोर दीपमाळा आहेत. मुख्य सभामंडप व मंदिराचा गाभारा हेमाडपंथी हेमाडपंथी जातीचा आहे. मुख्य गाभाऱ्यामध्ये अष्टभुजा भवानीची मूर्ती आहे. ही मूर्ती गंडकी पाषाणाची आहे. तिच्या हातात उजव्या खालच्या हातापासून बिचवा, बाण, शंख, चक्र, धनुष्य आहेत. उजवा पाय महिषासुरावर असून डावा पाय जमिनीवर असून दोन पायांमध्ये तुटलेले महिष मस्तक आहे. तिच्या शयनाकरिता खास शह शयनगृह आहे व पलंग आहे. या देवीची निर्मिती कशी झाली व तिला तुळजाभवानी हे नाव कसे पडले या संबंधीची एक कथा आहे. ज्येष्ठ आणि श्रेष्ठ ऋषी कर्दम यांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी अनुमती ही यमुनाचल पर्वतावरील वनात आदिशक्तीची तपश्चर्या करताना कुकर नावाच्या राक्षसाची राक्षसाची तिच्या सौंदर्यावर नजर पडली व तो तिला त्रास देऊ लागला. अनुभूतीने त्या राक्षसाला न घाबरता आदिशक्तीचा धावा करताच आदिशक्ती धावून आली. त्यावेळी दोघांमध्ये तुंबळ युद्ध झाले. आपला टिकाव लागणार नाही म्हणून राक्षसाने रेड्याचे रूप धारण केले व युद्धातून युद्धात सज्ज झाला. परंतु देवीने त्याचा वध केला. त्यामुळे कुकर दैत्याला महिषासूर व आदिशक्तीला महिषासूर मर्दिनी हे नाव पडले.
आदिशक्तीने अनुभूतीला वर मागण्यास सांगितले. अनुभूतीने जगाच्या कल्याणार्थ तू येथेच वास्तव्य करावे असा वर मागितला आणि डोंगरामध्ये देवी प्रतिमा रूपात प्रकट झाली. पुराणातील यमुनाचल पर्वत म्हणजे बालाघाट डोंगर होय. ही देवी अनुभूतीने धावा करताच त्वरेने धावून आली म्हणून तिला त्वरिता म्हणतात. त्वरिताचे बोलीभाषेत तुळजा व तुळजाचे तुळजापूर झाले. तुळजाभवानीची दररोज चार वेळा पूजा होते. वर्षातून तीनदा देवीची निद्रा असते. नवरात्र महोत्सवापूर्वी तुळजाभवानीची मूर्ती तिच्या शेजघरात निद्रेसाठी हलविण्यात येते व घटना स्थापनेच्या दिवशी आरूढ करण्यात येते. नवरात्र म्हणजे नऊ दिवसांचा उत्सव मानला जातो, परंतु येथे पंधरा दिवसांचा उत्सव मानला जातो. अश्विन शुद्ध अष्टमीला नवमीलाच चंडी होम होतो. या आदिशक्तीचे स्वरूप खूप विराट आहे. भक्तांना वात्सल्य सिंधू वाटणारी तर दुर्ज दुर्जनांचा नाश करणारी, उग्ररूप धारण करणाऱ्या आदिशक्तीची उपासना वेदकाळापासून चालत आलेली आहे. जय अंबे, जय तुळजाभवानी.